ए बांधत नको, बांधत नको, बांधत नको. नाही नाही, ऐकणार नाही.
खेळ घातला तर बा हटत नाही बा, बांधावर ना घे.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, झालेलं असं की आम्ही गेलेलो खेळायला पट्टीमध्ये. म्हणजे तुम्ही लास्टची व्हिडिओ बघितली असेल, काल की परवा अपलोड केलेली क्रिकेटची, पट्टीतला क्रिकेटचा राडा. तर तिकडे खेळायला गेलेलो आणि तिकडे गुरं भरपूर होते. आमचीसुद्धा गुरं होती आणि दुसरे एक बाबा होते, त्यांचीसुद्धा गुरं होती. तर तो बैल डिरकत होता आणि आमचा बैलसुद्धा डिरकत होता आणि डिरकता डिरकता अशी त्यांच्यामध्ये काय आपापसात घडलं आणि त्यांनी ठरवलं की आज झोंबी घ्यायची. तर ही झोंबीची व्हिडिओ असणार आहे. आणि असं आमच्या मनात काहीच नव्हतं झोंबी लावायची किंवा काय असं काय नव्हतं, पण ते बैल असे जवळजवळ आले आणि मग दा झोंबी झोंबी झाली त्यांच्यातली. तर तन्मयचा बैल जिंकला की नाही ते पाहण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
राजू, तू फक्त नाव खराब कर माझा, बघ साल्या.
ए बांधत नको, बांधत नको, बांधत नको. नाही नाही, ऐकणार नाही, नाही ऐकणार तो. थांब थांब, होईल होईल, खाली होईल. ए खाली बघ, खाली बघ. नाही घेणार तो, घेणार. चल मी बाजू, चल मी बाजू, घेणार तो. त्याला वर कर, वर कर, वर कर, त्याला वर कर, तो घेणार रे. चल मी वरती कर रे येणू. घेणार तो.
गोल्या गोल्याची तोंड.
बोला पुढं काय बोलत तोंड.
माझा काढला तर पलल इथनं. मी गेला थांबणार नाही तो माझा.
कोण?
जाऊ नको जवळ.
नाही, नाही. आटीरेटीचा सामना होणार. अरे कुठे? ए, त्याला वर तरी कर ना, आणि ह्याला तरी खाली कर ना, खाली ना.
खाली घे त्याला.
हे बोला, ए तन्मय वर करता राजूला.
नाही, व- वर केले तर लोटल.
वर केली तर पलल, वर केली तर पलल.
अरे मी गेला तर पलल.
आणि त्याला खाली घे. बाबांना नको पाठवू, वरतून खाली करायला पाहिजे.
ए शांत थांब, जाऊ नको. ए दगडी नको मारू, थांब.
ए दगड नको मारू.
दगड मारले की पळणार तो.
दादा इकडं आण वर.
त्याला येऊ दे मोकल्याला, येऊ दे मोकल्याला. स्वतःहून येऊ दे, स्वतःहून येऊ दे.
नाही, वर चढून नाही देणार, खाली न बैल आहे तो.
त्याला खाली जाऊ दे, त्याला खाली जाऊ दे.
ए तू दोघांना फिरव खालच्याला.
त्याला हो दे.
वर दे, वर येऊन दे, वर येऊन दे.
थांब थांब.
हा, येऊ दे, येऊ दे.
पाठी असलो.
नाही.
ए त्याला फिरव.
सपाटा सपाटा लावू दे.
ए त्याला फिरव.
ताकद कुठे लय.
पण तो बैल ऐकते काय बघ, एवढा ते जोर लावतो तरी पण.
ताकद काय मागं मारला ना ते पाय.
पण तो हटतोय काय बघ,
एवढा घेतला तर पण मागे नाही वाटत.
हटत नाही तो. तिकडे त्याचा काम तोच होता.
खेळ बिळ घातला तर पण हटत नाही बा. बांधावर ना घे.
आहे का तो ढिया?
मग
ए लवकर ये.
लाटे आणले काय?
तो नाही गेला,
हैदराबाद जिंकला असा आता पण.
तो वर घर घातला नसता.
आईच होते तर अजून एक.
<laughs>